राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश अध्यक्ष तथा विधानपरिषद आमदार माननीय इद्रिस इलियास नायकवडी यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खंदे शिलेदार, अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष आणि महाराष्ट्र विधान परिषदेचे अत्यंत लोकप्रिय आमदार इद्रिस इलियास नायकवडी साहेब यांचा आज वाढदिवस. या निमित्तानं सर्वसामान्य जनतेकडून, पक्षातील कार्यकर्त्यांकडून आणि सामाजिक क्षेत्रातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. इद्रिस नायकवडी हे नाव म्हणजे जनतेचा आवाज, वंचितांचा आधार आणि विकासाची गती. आपल्या प्रामाणिक, स्पष्ट वक्त्या आणि सर्वसमावेशक नेतृत्वामुळे त्यांनी राजकीय क्षेत्रात आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य आणि पायाभूत सुविधांच्या विकासासाठी त्यांनी केलेली कामगिरी आज महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये बोलली जाते. त्यांचे वडील कैलासवासी इलियास नायकवडी हे देखील एक आदर्श व्यक्तिमत्व होते. समाजसेवा, शिक्षण आणि एकात्मतेसाठी त्यांनी आयुष्य वेचलं. आज इद्रिसभाई यांच्या पदस्पर्शावर चालत लोकहितासाठी अहोरात्र झटत आहेत, ही गोष्ट प्रेरणादायी आहे. इद्रिस नायकवडी यांची खासियत म्हणजे ते सत्ताधारी असूनही अत्यंत साधे, मोकळे आणि सर्वसामान्यांच्या हृदयात आपलेपणानं वावरणारे लोकनेते. त्यांनी विविध विकास प्रकल्पांच्या माध्यमातून नागरिकांच्या समस्या केवळ ऐकल्या नाही, तर त्यावर ठोस कामगिरी केली आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एकच अपेक्षा, त्यांचं आरोग्य उत्तम राहो, त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि ते असेच समाजासाठी प्रेरणास्त्रोत बनून राहोत, कार्य करत राहोत. जनतेचा माणूस, विकासाचा ध्यास. नायकवडी साहेबांना वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक सबळ युवाग्राम फाउंडेशन, yuvagram twenty four Marathi news, Rahul More मित्रमंडळ, सबळ युवाग्राम करिअर अकॅडमी, अर्थसहाय्य निधी बँक मिरज.